संभाजीनगर जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकांचे नामांकन अर्ज नगरसेवकपद 34 व नगर अध्यक्षपद 4 अर्ज दाखल. 13 नोव्हेंबर 2025ची परिस्थिती. जिल्ह्यातील सर्व नगरपरिषदांसाठी उमेदवारांनी दाखल केलेल्या नामांकन अर्जाची अधिकृत आकडेवारी अशी: सिल्लोड नगरपरिषद नगरसेवक पद अर्ज 0 आणि नगर अध्यक्षपद 0 अर्ज. कन्नड नगरपरिषद नगरसेवक पद 6 अर्ज, नगराध्यक्षपद 1 अर्ज. पैठण नगरपरिषद नगरसेवक पद 11 अर्ज, नगराध्यक्षपद 1 अर्ज. वैजापूर नगरपरिषद 17 नगरसेवक पद अर्ज 17, नगराध्यक्षपद 1 अर्ज. गंगापूर तालुका नगरसेवक पद 0, नगराध्यक्षपद 0. खुलताबाद नगरपरिषद नगरसेवक पद 0, नगराध्यक्षपद 0. फुलंब्री नगरपंचायत नगरसेवक पद 0, नगराध्यक्षपद 1 अर्ज. भाजप, शिंदे गटाचे यांचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट तसेच एमआयएम आणि इतर स्थानिक पक्ष यांच्याकडून नगराध्यक्षपद व नगरसेवक पदांसाठी अधिकृत उमेदवाराची घोषणा अद्याप झालेली नाही. उद्धव ठाकरे गटाची शिवसेना जिल्हा प्रमुख अंबादास दानवे यांनी माजी नगरसेवक अविनाश पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. परंतु आता महाविकास आघाडी युती होती की नाही याकडे सर्वांच्या लक्ष लागले आहे. दरम्यान अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मात्र प्रचारात सर्वाधिक सक्रिय दिसत असून त्यांनी आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष संजय जाधव यांच्यासह 10 प्रभागमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांसह जाहीर केला आहे. त्यांची प्रचार जोरदार सुरू आहे. आजच्या घडीला अजितदादा गटाला चांगला प्रतिसाद दिसून येत आहे. अजितदादा गटातून काँग्रेसमध्ये प्रवेश करणारे माजी नगराध्यक्ष मोहसिन चौस यांना उमेदवारी मिळणार अशी चर्चा गंगापूर शहरात होत आहे. एकंदरीत पाहता काही नगर परिषदांमध्ये उत्साहपूर्ण अर्ज दाखल झाले असले तरी सिल्लोड, गंगापूर, खुलताबाद इथं अजूनही अर्ज नोंदवण्यात आलेले नाहीत. नामांकनाची अंतिम तारीख जवळ आल्यामुळे उद्या आणि पुढील 2 दिवसात चित्र बदलण्याची शक्यता आहे.